मित्र हो, शासन borewell खोदण्यासाठी पन्नास हजार रुपयांचं अनुदान देत आहे. नेमकी ही योजना काय आहे, कोणत्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जातं आणि यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, त्यासाठी निकष काय लावले जातात आणि आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती आहेत, हे अनुदान मिळवायचं असेल तर अर्ज कोणाकडे आणि कसा सादर करायचा, याबद्दलची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाकडून birsa munda krushikrantiyojana राबवली जाते. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर नवीन विहीर, विहिरीमध्ये बोरिंग, शेततळ्यांसाठी प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन, पी व्ही सी पाईप आणि जुनी विहीर दुरुस्तीकरिता अनुदान देत असते. आता यात बोरवेलचा सुद्धा समावेश केला गेलेला आहे. यासाठी पन्नास हजार रुपयांपर्यंतचं अनुदान दिलं जाणार आहे. शेतातील सिंचन क्षमता वाढवण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजनांच्या माध्यमातून लाभ दिला जातो. या शेतकऱ्यांसाठी सिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देण्यासाठी सिंचन विहिरीच्या माध्यमातून तसंच बोरवेलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हा लाभ दिला जातो. आता या योजनेसाठी मित्र अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्ज करणारा शेतकरी हा अनुसूचित जमातीतील असावा. पात्र अर्जदाराकडे स्वतःचा जातीचा दाखला असावा. अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा अधिक असू नये. शेतकऱ्याचा जमिनीचा सातबारा आणि आठ ह त्याच्याच नावाने असावे. पात्र अर्जदाराकडे किमान एक एकर जमीन असणे गरजेचे आहे. आता यासाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये बोरवेलच्या लाभासाठी अर्जदाराचे आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, सातबारा व आठ दारिद्र्य रेषेचे कार्ड, तसंच अर्जदाराचे शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र, पाणी उपलब्धतेचा दाखला विहिरीसाठी आणि एक एकर शेती असल्याचा तलाट्याचा दाखला, शेतात विहीर नसल्याचा दाखला, पाचशे फुटांच्या अंतरावर कुठं को कसलीही विहीर नसल्याचा दाखला जर विहीर खोदायची असेल तर, आणि कृषी अधिकाऱ्याचे क्षेत्रीय पाहणी शिफारसपत्र, संबंधित क्षेत्रातील गटविकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, जागेचा फोटो, ग्रामसभेचा ठराव या सर्व कागदपत्रांची पूर्तता अर्ज मंजुरीनंतर त्या शेतकऱ्याला करावी लागते. आता अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी या पोर्टलवरती किंवा अधिकृत संकेतस्थळावरती शेतकरी योजनेचा पर्याय दिसतो, त्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या नावाचा पर्याय दिसेल. या यावर जाऊन तो ऑप्शन आपण ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपण आपला फॉर्म भरू शकतो किंवा अधिक माहितीसाठी आपण आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी किंवा सी एस सी केंद्रावरती संपर्क साधून त्यांच्या माध्यमातून शेतकरी अर्ज करू शकतात. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा borewell खोदण्यासाठीच्या अनुदानाचा लाभ घेता येईल. धन्यवाद.